ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूटधाम ऑफिशियल.
चार चौघात सांगायसारखी नाही गोष्ट. दुर्योधन, त्याची आई गांधारी, सगळ्यांना इतिहास माहिती आहे. त्या गांधारीला शाप होता सज्जन हो. पहिला नवरा बोहल्यावर लग्न झालं, शेवटची मंगलाष्टिका झाली. आता सावध सावधान समयो साधा समीपी असे. हे स्वराज्याचं लग्न झालं नाही त्याला लय गोड लागते बरं का. शेवटचं मंगलाष्टका झाली की तिला शाप होता, तिचा झालेला नवरा बोहल्यावरच मृत्युमुखी पडणार होता. लग्न जमलं होतं धृतराष्ट्रासोबत, त्या आंधळ्या धृतराष्ट्राची डेअरिंग व्हायना सज्जन हो. पहिला गेल्याबरोबर तो फेच्या गोळीला जाणार म्हणल्यावर कोण जाणार आहे तिच्यासमोर उभा. शेवटी मधला पर्याय काढला, गाढवाला उभं केलं. पहिलं लग्न त्या गांधारीसोबत पूर्ण मंगलाष्टिका झाल्या आणि शेवटची मंगलाष्टिका संपली आणि गाढवाचा मृत्यू झाला. पहिल्या गाढवाचा मृत्यू झाला, नंतर हे दुसरं गाढव आणून उभं केलं. कोणचं? धृतराष्ट्र. दुसरं लग्न त्या धृतराष्ट्रासोबत झालं. आता मला सांगा, गांधारीचा पहिला नवरा कोण? बोला की. मग दुर्योधनाचा पहिला बाप कोण? तुम्ही म्हणा, मी नाही म्हणत. असो, विनोदाचा भाग सोडून द्या. वर्मभेदी बोलू नये. दुर्योधन विदुर काकाला वर्मभेदी बोलायचा, मर्मभेदी बोलणं नसू नये. गोड बोलावं माणसाने, चांगलं बोलावं. नामाचा फळ फळ आहे, त्या नामाचं पहिलं फळ आहे कोणतं? मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी. दुसरं फळ देह देवाच्या कारणी. तिसरं सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगा जळ. असं नाम ज्या साधकाच्या, ज्या साधूच्या मुखात आहे, महाराज म्हणतात नुसतं त्याचं दर्शन झालं तरी त्रिविध ताप नष्ट होतात.
तुका मन जाती, तुका मन जाती, तुका मन जाती, तुका मन जाती.
जय हो.
तुका म्हणे जाती, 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 जाती, तुका म्हणे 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 जाती.
क्या बात है. जय हो. जय हो.
ताप दर्शन विश्रांती, ताप दर्शन विश्रांती, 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 मुखी
जय हो.
देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह देवाचे कारणे, देह आ देह देवाचे कारणी, कार कारणी कारणी कारण कारण देह देवा देह देवा देह देवा दे कारण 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 हे देहा
जय हो. वा वा. हा हा, टाळ टाळ जोरात.
देवा देहा देवा देहा देवाचे कारण.
देह देवाचे कारणी, देह देवा देह देवा दे देह देवाचे कारणी देह देवा देह देवाचे देह देवाचे देह
जय हो,
देह देवाचे देह देवाचे कारणी देह देवाचे देह देवाचे कारणी.
जय हो,
देह देवाचे का ए का देह आ देवा
जय हो.
ए हरी.
आ आहा. देह देवाचे कारण
हे मुखी अमृता
विठोबा रखुमाई, हा
हरे
रखुमाई,
विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानरा. समर्पित करण्यापूर्वी आज खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळे इथे येण्याचा योग आला, विशेषतः आमच्या विठ्ठल महाराजांनी आवर्जून फोन केले, पण ज्यांच्यामुळे या ठिकाणी येणं शक्य झालं असे आजच्या कीर्तनाचे यजमान श्रीयुत राहुल साहेबरावजी निकम पाटील यांनी आपल्या प्रपंचातून धर्मकार्यासाठी शास्त्र सांगतं की आपला दहावा भाग टेन पर्सेंट आपण आपल्या चांगल्या कर्मासाठी, पारमार्थिक कार्यासाठी खर्च केला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी आपल्या प्रपंचामधून वेळात वेळ काढून आजचं हे कीर्तनाचं सौजन्य त्यांनी आपल्या आपल्या नावे केलं. त्यांचा संपूर्ण परिवार या कीर्तनाचे आज यजमान आहेत. खरोखर चांगला उपक्रम आहे. महाराष्ट्रातील सर्व दिग्गज मंडळी जर आपण बोलवायचे म्हटलं तर सहज शक्य होत आहे. गावाचा सप्ताह वर्षातून एकदा येत असतो. आपल्याकडे एखाद्याचं लग्न जर असलं, आपल्या मुलाबाळाचं, तर एक एक माणूस पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये खर्च करतो. पण गावाचा उत्सव असतो तो उत्सव उत्सवासारखाच झाला पाहिजे, तितकाच जंगी, इतका जंगी झाला पाहिजे तो गावाचा उत्सव की गावातल्या प्रत्येक आपल्या गेलेल्या बाहेर गेलेल्या लेकीबाळी एखाद्या वेळेला दिवाळीला जरी नाही आल्या तरी हरकत नाही, पण त्या दुसरीकडे दिलेल्या दुसपर गावी दिलेल्या लेकीबाळी एकही आपली लेक गावाचा सप्ताह सुरू झाल्यानंतर ती तिथे राहिली नाही पाहिजे. एवढा आनंद आणि एवढा उत्साह आपल्या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये तो साजरा केला पाहिजे. सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. राजकारण, बाकीच्या सगळ्या गोष्टी, आपसातले मतभेद सगळे बाजूला सारून एकच मेव एकमेव हा धर्ममंडप आहे सज्जन हो, ज्या धर्ममंडपामध्ये एका जागेवर आपण येऊन एकत्रितपणे सगळेजण आनंद घेऊ शकतो. आणि जेव्हा असं सगळं शक्य होतं, मला वाटतं गाव तसं फार मोठं आहे. लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर मला वाटतं दहा टक्के सुद्धा लोक मंडपात नाहीत, बरोबर आहे ना? कमीत कमी सात आठ हजार तरी लोकसंख्या असेल, है ना? सहज आहे ना? मग त्यातली परत हो फिफ्टी पर्सेंट जरी लेस केली तरी पाच हजार म्हणजे बी काही कमी नाही. हां, पण तरीही आता आज तिसरा दिवस आहे, इथून पुढे असंच कीर्तनाला येत राहा, कीर्तनाचा आनंद घेत राहा. पुनश्च झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून वाणीस विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल दोन मिनिटं उठू नका कोणी, बसा खाली.
जय विठ्ठल.
दोन घंटे बसतो आपण, एक मिनिट, दोन घंटे बसतो, पण दोन मिनिटासाठी का माणसांना गडबड सुटते कळत नाही.
थांबा.
स्वयंपाक करायचा आहे तुम्हाला?
भुके तुम्ही जेवण करून आलात, आम्हाला जेवायचं आणखी. स्वयंपाक करायला तुम्हाला सगळ्याला तर जायचं नाही ना आता.
ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूटधाम ऑफिशियल.